पैठण मुंगी रोडवरील जुना दादेगाव रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत करण्यात आलेलं होतं. डांबरीकरण केलेल्या या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं बोललं जात आहे. असे व्हिडिओ देखील माध्यमांमध्ये व्हायरल होत आहेत. आता या निकृष्ट झालेल्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित गुत्तेदारावर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरतीये. पैठण तालुक्यातील जुने दादेगाव या गावातील 8 किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत डांबरीकरणासाठी मंजूर झाला होता. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रस्त्यांचा दर्जा सुधारणं हा उद्दिष्ट होता. मात्र दादेगाव रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम अत्यंत हलगर्जीपणाने झाल्याचं दिसून आलेलं आहे. रस्त्यावरील डांबरीकरण इतके कमी दर्जाचे आहे की ते हाताने उखडले जाऊ शकते. त्यामुळे अवघ्या काही दिवसांतच रस्त्यांची वाट लागणार अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. या कामानंतर ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. रस्त्याचे काम पैठण सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता यांच्याकडे होते. गुत्तेदार रस्त्याचे बोगस आणि निकृष्ट दर्जाचे काम करत असताना शाखा अभियंता काय करत होते असा सवालही गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. Gautam Bankar, MCN news, Paithan.
हा म्हणजे दादेगावला, दादेगाव ते नवीन दादेगाव ते जुना दादेगाव आहे पाटेगाव.
किती किलोमीटरचा रस्ता आहे डांबरी रस्ता?
हा डांबरी 7.5 ते 8 किलोमीटर रस्ता आहे.
कॉस्ट काय?
त्याला जो 8 कोटी रुपये मंजूर आहेत.
काम कधी सुरू झालं होतं?
आता काम जो 8-10 महिने काम सुरू झालेलं आहे. हो, आता डांबर झालेलं आहे, पण ते एकदम मग निकृष्ट दर्जाचं डांबर झालेलं आहे.
कसं झालं?
ते काय एकदम लगे हाताने निघतं हे सगळं असं. हे काय हाताने निघू राहिले, हे सगळं हाताने निघू राहिलं, असं असं डांबर केलेलं आहे. हो, शासन एवढं पैसे देत, पण हे ठेकेदार लोक काम बरोबर करीत नाही. हे सगळं डांबर असं हे पहा.
गावकऱ्यांनी याबाबत काही तक्रार केली नाही?
त्यांनी आता लोकांनी तक्रार, आता लोकांना वाटतं रस्ता लागतो म्हणून लोक तक्रार करीत नाही, पण आता तक्रार केल्याशिवाय काय आहे पहा नाही. हो, काय रस्ता आता हे काय डांबर आहे काय?